महाराष्ट्रामध्ये भाजपचे nathuram godseसारखी मोडस ऑपरेंटी असल्याची जळजळीत टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. महाराष्ट्रातील शेतकरी प्रश्न आणि इतर मुद्द्यांवर बोलताना त्यांनी ही टीका केली. शांत डोक्याने जाती आणि धर्मात तेढ निर्माण केला जात असल्याची टीका त्यांनी केली. तर दुसरीकडे भाजपला भारत तालिबान बनवायचा असल्याची टीका सुद्धा सपकाळ यांनी केली.
devendra fadnavis जी आहेत ती तशीच फूट अत्यंत शांत डोक्याने, अगदी ज्या शांत डोक्याने कोल्ड ब्लडेड नथुराम गोडसेनी महात्मा गांधींचा खून केला होता, अगदी तितकं शांत राहून ते जाती जाती धर्मा धर्मात महाराष्ट्रभर भांडणं लावत आहेत.
महाराष्ट्रातल्या परिस्थितीत आपण टीका करत असताना माझे नेते आदरणीय देवेंद्रजींचा उल्लेख नथुराम असा केलेला आहे, ज्या नथुरामशी भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नव्हता. आमच्या मातृसंस्थेवरती टीका करणारा नथुराम हा आम्हाला जवळचा कधीच नाही, पण त्याला वर्षानुवर्ष काँग्रेसनं जिवंत ठेवलंय. आपण एक लक्षात घ्या, ज्या वेळेला या देशातला एक सामान्य माणूस नथुराम बनतो आणि गोळ्या झाडतो, ही परिस्थिती आपल्या नेतृत्वानं, काँग्रेसच्या नेतृत्वानं या भारतामध्ये केली, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे.
एक सविस्तर बातमी आपण अजून बघणार आहोत. तर बिहार विधानसभा निवडणुकीकरता राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं जागावाटपाचा फॉर्म्युला निश्चित केल्याचं कळत आहे. भाजप आणि जनता दल युनायटेड प्रत्येकी एकशे एक जागांवर उमेदवार उतरवणार आहे. तर चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाला एकोणतीस जागा देण्यात आलेल्या आहेत. याशिवाय जीतनराम मांझी यांच्या हिंदुस्थानी आवाम मोर्चाला आणि राष्ट्रीय लोक मोर्चाला प्रत्येकी सहा जागा मिळाल्या आहेत. नाशिकच्या सातपूर परिसरात झालेल्या जळीत घटनेमध्ये उपचारादरम्यान तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आठ ऑक्टोबरला झाडांच्या फांद्या छाटण्याकरता मशीनकरता प्लास्टिक कॅनमध्ये आणलेल्या पेट्रोलचा भडका उडाला, काही जण भाजले. या घटनेतील व्यक्तींचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. दोबाडी कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. अजून एक बातमी आहे, मोठी बातमी. ठाणे महापालिका हद्दीतील दिवा परिसरामध्ये कबुतराला वाचवताना अग्निशमन दलातल्या जवानाचा मृत्यू झालाय. विजेच्या तारेवर अडकलेल्या कबुतराला वाचवताना विजेचा धक्का लागला आणि या व्यक्तीचा, या कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. यामुळे आता प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलाय. एका कबुतराला वाचवताना जवानाचा नाहक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते. आता आपल्या रक्षकांनाच सुरक्षितता हवी असं म्हणत नागरिकांनी संताप व्यक्त केला.